देसाई गावातील न्यायालयीन प्रक्रियेत असलेल्या जमिनींवर बळजबरीने ताबा मिळवण्यासाठी महिलांचा वापर केल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी विकासकांवर हा आरोप करत संताप व्यक्त केला आहे. Thane येथील दिवाणी न्यायालयात वादग्रस्त असलेल्या या जमिनींवर दोन दिवसांपूर्वी सुमारे पन्नास ते साठ महिलांना पाठवून जबरदस्तीने कब्जा करण्याचा प्रयत्न केल्याचे सांगण्यात आले. यामुळे स्थानिक शेतकरी मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले असून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहे.
आपण पाहिलं असेल तर हा न्यायप्रविष्ट Thane दिवाणी न्यायालयामध्ये हा प्रकरण असताना खरं म्हणजे न्यायालयाची वाट पाहणं गरजेचं होतं. न्यायालयाचा जो निर्णय असेल तो सगळ्यांनी स्वीकार करणं हा संविधानिक अधिकार आहे. परंतु इथे येऊन ट्रेसपास करणं, पोझिशन ऍक्टचा त्यांनी केलेला दावा आहे त्याला मान सन्मान न देता कोर्टाचाही आव्हान केलेलं आहे त्यांनी. आणि स्थानिक पोलीस स्टेशन का दुर्लक्ष करतात? लोक कोण आलेले आहेत तिथे? स्थानिक लोक विरोधाला नाहीत. ज्यांची जागा ते भूमिपुत्र विरोध करतायत. त्यांची जागा चाळीस वर्षाची मिळकत आहे, त्या कायद्याच्या दृष्टीने त्यांनी न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे. आणि गुंडगिरी जर होत असेल, बांधकाम व्यवसाय जर अशा प्रकारची गुंडगिरी करत असेल आणि या ठिकाणी हे शेलार आहेत म्हणून यांची फसवणूक त्यांनी केलेली आहे. त्यांचा जूनमध्ये जन्म झालेला आहे, मार्चमध्ये रजिस्ट्रेशन दाखवलेलं आहे आणि यांची समोरची मिळकत सुद्धा त्यांनी अशीच लु-, गुंडाळून घेतलेली आहे. म्हणजे दादागिरीचा भाग हा गुंडगिरीचा भाग चाललेला आहे ना. आमच्या भूमिपुत्राला असा अन्याय होत असेल तर आम्ही आज सुद्धा डुंबरे साहेबांनी निर्देश दिलेले आहेत, कमिशनर, पोलीस कमिशनर, त्यांच्या आशेवर आहोत आम्ही, म्हणून आम्ही ही तातडीची छोटी बैठक घेतलेली आहे. पण स्थानिक पोलीस त्याला जर जुमानत नसेल, कायदा सुव्यवस्था हातात घेणार असतील तर त्याची वाट पाहत असतील पोलीस, तर आम्ही सहन करणार नाही. आमच्या भूमिपुत्राच्या अंगाला धक्का लागत असेल, जागेवर नंगा नाच कोणी करत असेल त्याची सुद्धा खबरदारी घेतली जाईल. आणि एवढंच नाही, पंचक्रोशीची नाही, पाच जिल्ह्यातली लोक इथे भूमिपुत्र येऊन त्याला उत्तर देतील असं या ठिकाणी सांगतो. त्यांना न्याय मिळाला पाहिजे, गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, बांधकाम व्यवसायावर आलेल्या माणसांची चौकशी व्हायला पाहिजे. अशी लोक जर येऊन गुंडगिरी करत असतील, जागा बळकवत असतील तर युपी बिहार लागलं नाही, महाराष्ट्र आहे. आणि या ठिकाणचे आलेले निवडून आलेले आमदार, या ठिकाणी विधानसभा चालू आहे, लोकांना न्याय दिला पाहिजे. ह्या लोकांनी जर अशा पद्धतीने दोन दोन तीन तीन दिवस पाच वाजता येऊन जर दगडफेक करत असतील, बांधलेलं कुंपाऊंड तोडत असतील आणि त्यांच्या जागेमध्ये प्रवेश करून जर नाचत असतील तर नाच बघणार आहे आमदार आहेत का? आमदारांनी दखल घेतली पाहिजे, न्याय दिला पाहिजे जनतेला. जे सत्य आहे त्याच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे. न्यायप्रविष्ट असलेल्या च्या न्यायालयीन प्रक्रियेचा आदर सन्मान केला पाहिजे, त्याची वाट पाहिली पाहिजे. अशी गुंडगिरी करून चालणार नाही आणि ती भूमिपुत्रांजवळ तर अजिबात चालणार नाही. बामसा बांधकाम व्यावसायिकाला आम्ही जाहीर आवाहन करतो, लपून छपून डाव करू नका. हा मा-, या मातीमध्ये संघर्ष हा पाचवीला पुजलेला आहे.
आमच्या नादी लागू नका गुंडगिरी करायच्या, गुंडगिरी करू नका, कायदेशीर कार्य, कार्य होऊ द्या, कायद्याचा सन्मान ठेवू, संविधानाचा सन्मान ठेवू, पण गुंडगिरी केली आमच्या भूमिपुत्राबरोबर ते कदापि खपवून घेणार नाही, या ठिकाणी जाहीर करतो.
स्पॉटवर पोलीस स्वतः इकडे येऊन गेले, महिला पोलीस कर्मचारी होता, मात्र कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळाला नाही.
पोलिसांनी खरं म्हणजे याला आळा घाला पाहिजे. एखादा मग संघर्ष झाल्यानंतर मुर्दा पडल्यानंतर पंचनामा करायला पोलीस येणार का? पोलिसांच्या महिलांना सुद्धा धक्काबुक्की केलेले, याविषयी पोलिसांनी आक्रमक व्हायला पाहिजे, हा विषय थांबवला पाहिजे. पोलिसांचं काम काय? जनतेचं संरक्षण करणं आणि लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होत असेल त्याला थांबवणं, शांतता बाळगणं, शांतता प्रस्थापित करणं हा पोलिसांचं काम आहे. स्थानिक पोलीस कशाची भूमिका घेतात, बघ्याची भूमिका का घेतात, हा सुद्धा संशयाचा विषय झालेला आहे. शिंदे साहेबांना विनंती करतो, तातडीने गुन्हे दाखल करा. आम्ही आता त्यांना भेटा भेटण्यासाठी जाणार आहोत शिष्टमंडळ, नाहीतर आम्हाला विधिमंडळात धाव घ्यावी लागेल. आम्हाला न्याय मिळाला तर जनतेचा जन आक्रोश मोर्चा काढावा लागेल या ठिकाणी. मग समाज जर आक्रोशाने समोर रस्त्यावर आला ती जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील. धन्यवाद.
विषय असा आहे की हे जे जागा मालक आहेत संजय भोईर यांच्या मिळकती संदर्भात ठाणे येथील दिवाणी न्यायालयात एक दावा सुरू आहे आणि तो दावा अजूनही न्यायप्रविष्ट आहे. त्या दाव्यामध्ये अजूनही आदेश झालेले नाही. अशी सिच्युएशन असताना देखील दोन दिवसापूर्वी विकासकामार्फत एक अचानक पन्नास ते साठ महिला या सकाळी या मिळकतीवर पाठवण्यात आल्या. त्यांनी जोर जबरदस्तीने ह्या मिळकतीवर जे शेतकऱ्यांनी बांधलेलं जे कंपाऊंड वॉल होते त्याच्या प्रोटेक्शनसाठी ते पाडलेलं आहे आणि ते पाडलेलं असताना हा जो शेतकरी आहे हतबल होऊन याने या ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशनला मदत मागण्यासाठी प्रयत्न केला, पण त्याची कोणतीही तक्रार नोंदवण्यात घेतली नाही. त्यानंतर त्यांनी एकशे बारा वरती मदत मागितली तेव्हा दोन ते चार पोलीस आले, पण त्यांनी याला काय तेवढं हवं तसं सहकार्य केलं नाहीये. आजही त्या महिला तुम्ही आताही बघितल्या तरी त्या महिला त्या जागेमध्ये तळ ठोकून आहे. त्या महिला कोण आहेत काय आहेत त्याची कुठलीही आयडेंटिटी अजूनही ट्रेस झालेली नाहीये. आणि हा असा न्यायप्रविष्ट प्रकरण कोर्टामध्ये न्यायालयात पेंडिंग असताना हे अशा प्रकारे या विकासकाचं हे कृत्य हे बेकायदेशीर हे कायद्याला धरून नाहीये आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी आम्ही इथे मागणी करतो.
अ, या ठिकाणी पोलीस अ, आलेले आणि त्याच्यामध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सुद्धा समावेश होता. मात्र तुम्ही जे व्हिडिओ दाखवले त्याच्यामध्ये महिला पोलिसांना सुद्धा धक्काबुक्की केली जाते. तर धक्काबुक्की केल्यानंतर सुद्धा पोलिसांकडून आपल्याला म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला की नाही मिळाला?
नाही, तसा काहीच प्रयत्न मॅडम, जर पोलिसांचा तसा प्रतिसाद मिळाला असताना तर त्या महिला या ठिकाणाहून हद्दपार झाल्या असत्या. आमचा त्या महिलांच्या असण्या नसण्याबाबत काही वाद नाही. त्या विकासकाने आणल्या असतील तर त्यांनी त्याच्या जागेमध्ये खुशाल बसवाव्या. या ठिकाणी ते बेकायदेशीर कृत्य असं जे कायद्याला धरून नाहीये. न्यायालयात दावा पेंडिंग आहे, त्याचं जे म्हणणं आहे त्यांनी कायदेशीररित्या न्यायालयात मांडावं. जो मेहरबान न्यायालय आहे त्याच्यावरती ती कागदपत्र वगैरे त्या सिच्युएशन तपासणी करून त्याच्यावरती देईल नाही. पण असं जर न्यायप्रविष्ट दावा असताना तो न्यायालयालाही जुमानत नाहीये आणि हे असे बेकायदेशीर धंदे करतो हे कायद्याला धरून नाही, त्याच्यावर नक्कीच कारवाई करण्यात यावी.
या महिलांकडून नेमका अ, स्थानिक भूमिपुत्रांना कशा प्रकारे ता- त्रास होतोय?
साहेब, या महिलांकडनं त्रास होतोय म्हणजे ज्या ज्या महिला आहेत ह्या एकदम अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतायत. दोन दिवसापासून त्या ठिकाणी त्यांनी जसं काय दारूचा अड्डा उघडलाय, गुटखे खाऊन थुंकतायत, रात्री अपरात्री त्याच्या घरावरती दगड मारतायत. त्यांच्या घरातल्या महिला गेल्या तर त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतायत. ना त्यांची कोणती आयडेंटिटी आहे, कोण आहेत, काय, कुठून आल्या, काहीच कळायला मागत नाही. स्थानिक पोलिसांना त्यांनी विनवणी केली पण पोलीसही त्यांची आयडेंटिटी तपासत नाहीयेत. आणि त्यांनी एवढा दोन दिवस उच्छांद मांडलाय आजूबाजूच्या परिसरात. आपण आता आजूबाजूच्या परिसरात जरी विचारलं या रहिवासी संकुलामध्ये ह्या लोकांनाही तो त्रास सहन करावा लागतो, ह्या ज्या महिला आहेत त्यांचा.
असं आहे, हे त्रास तर आम्हाला झालाच आहे. ब- याही आमचं कंपाऊंड वगैरे तोडलं, पोलिसांना मी मदत मागितली, ते आ- आले पण तेवढी म- मी सांगतो त्याबद्दल त्यांनी आम्हाला मदत नाही केली. पुन्हा आम्हाला काही ना काही विचारतो, तुम्ही हे करा ते करा क- करता, सातबारा मागता तुम्ही. आम- अरे सातबाराचे त्याच्यामध्ये काही अर्थच नाही, कारण न्यायालयामध्ये जो प्रकरण आहे, मी त्यांना सांगतो तुम्ही कोर्टात काहीतरी आहे आम्हाला प्रूफ दाखवलं असं काय, आम्ही थांबलो असतो ना, काय आहे ते तुम्ही याच्याबद्दल खूप प्रयत्न केले असं ते साहेबांना विनंती पण केली आम्ही, पण नाही मान्य केलं त्याचं. कुठली पद्धत ऐकून घेतले नाही. मी आम्ही सांगितलं की याला आता गुन्हा तर दाखल झालेलाच आहे, पण ते गुन्हे त्यांना उचलले, पण आम्ही सांगा त्यांना काय घेऊन जात नाही. नाही काय माहित काय ते महिला कुठल्या आहेत, त्यांच्याकडे काहीच नाही. आता दो रात्री बी मी बघितलं, ते दगड बी मारले, परवाच्या रात्री पण तिथे धिंगाणा एवढं घातलेलं आहे, ते झाडं असं मुद्दाम हलवतात, म्हणजे आम्हाला हे करतात, त्रास द्यायसाठी डान्स वगैरे करतात तिथे.
डान्स वगैरे करून शूटिंग आहे आपल्याकडे.
स्थानिक पोलिसांकडनं मॅडम कुठलीही मदत झालेली नाही. काल ह्या शेतकऱ्यांनी आपले सीपी साहेब आहेत आशुतोषी डुंबरे साहेब यांच्याकडे निवेदन सादर केल्यानंतर काल संध्याकाळी त्यांनी सदर प्रकरणामध्ये त्या महिलांवरती किंवा जो कोणी विकासक असेल त्याच्यावर गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिलेत. पण अजूनपर्यंत आज तागायत ते आदेश अजून अंमलात आणले की नाही काही कल्पना नाही स्थानिक पोलीस स्टेशन.
पण त्या महिला अशा आहेत का त्या तिकडच्या की त्या खूप आम्हाला त्रास देतात, म्हणजे आमच्यावर दगडमार पण करतात आमच्या घरावर आणि अशा काय पण बोलतात अशा आणि हसून दाखवतात आम्हाला काय काय, म्हणजे अशा हिंदीमध्ये अर्धे मराठी आहेत आणि
आम्ही सर्व काही जमिनीन केलं, भात लावलाय, मक्के पेरलाय, भाजी पण लावताय, पण आता ते पत्रे काढले, सगळ्या बकऱ्या घुसून आमचं सगळं धान्य खाला, मग आमचं नुकसान कोण भरून देईल?
कोण भरून दिलं नुकसान आमचं?
आ ना ते पोलीस लोक आमच्या वर्षी बोलतच नाही, त्यांच्याच वर्षी बोलतात. मग आम्हाला न्याय कोण देणार आहे?
हा, आम्हाला सांगतात तुम्ही जा बाजूला बाजूला, मग त्यांना का ना बाजूला करत?
हा?
हा, आम- त्यांना त्यांना का नाही बोलत?
रात्री दोन वाजेपर्यंत त्या महिला तिथं बसल्या होत्या ना आम्हाला धमक्या देत होत्या ना आमच्या घरावर डगरा मारत होत्या.
मग
काय धमक्या दिल्या तुम्हाला? म्हणजे काय बोल?
शे- त्यांच्या भाषेत त्या शिव्या देत होत्या.
ते समजत नाही, लांब होतं, लांब आहे ना असं आमचं घर असं जरा लांब आहे तर पत्रा देतात बाजूला.
त्या आम्हाला का त्यांची भाषा समजत नाही, त्यांची कुठली जात आहे त्या पण आम्हाला माहिती.
कुठल्या जातीचे आहेत त्या पण माहिती नाही.
आणि त्या बेवड्यांसारखे वागतात, बाटल्या बिटल्या त्यांच्या हातात आहेत.
आम्ही काय करायचं? आम्हाला न्याय नको? याही द्यायला पाहिजे ना नाही.
न्याय द्यायला पाहिजे ना आम्हाला असा.
मग आमचं काय एवढंच आहे, दुसरं काहीच नाही आम्हाला.
आ- दुसरं काय नाही आम्हाला.
पोरावाल्यांचं कसं आमच्या पोट भरायचा? आज आम्ही चाळीस वर्षापासून जमिनी लावतो, आता आमचं एवढं नुकसान गेलं याई.
कोण भरून देईल एवढा आमचा नुकसान? कानड्यासारखं वागतात, बोलतात. काय त्यांचा आम्ही तुमचा I D दाखवा, ते पण दाखवत नाही, I D पण दाखवत नाही आम्हाला.
नाचतात आम्हाला बघून असेच हात बी चालवतात त्या.
आणि वरून मागे तुमचा सर कोण आहे तो सांगा ना आम्हाला.
आमच्या पुरुष लोकांना बोलून देत नाही त्या.
नाही, आमचा सर दहा वाजता येईल तेव्हा आम्ही बघून घेऊ, असे आम्हाला बोलतात त्या.
पोरा पण नाही काय आमची, रडतात पोरा रात्रीची, अशा त्या धमक्या देतात त्या.
मग
आम्ही कर्ज काढून आम्ही पत्रे बसवलेत. त्यांनी का पत्रे बित्रे असं तोडायला नाही पाहिजे होतं. आम्हाला खूप त्यांचा त्रास आहे. आज पत्रे का परवाच्या दिवशी पत्रे लोटले, उद्या ना आमची पोरांचं गाय आहे, आमची गायला जर काही विष बीष खायला घेतला, याला जबाबदार कोण आहे?
आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
आम्ही शेती लावतो, भात बीत पिकवतो, झाडं आहेत आमची, आम्ही पालेभाज्या भा भाजीपाला सगळं लावतो आम्ही, त्याच्यावरच आमचं पोराबालांचं पोट भरतं. याच्या पुढे आता समजा आमच्या आता घरावर दगड मारला, उद्या आमच्या जीवावर पण बेतल्यात ते.
जीव गेला तरी आम्ही जागा सोडणार नाही, काय पण होऊ दे, जागा सोडणार नाही आम्ही.
जीव गेल्यावर मग जीव गेला तर आम्ही काय करायचं?
आमची जागा नाही सोडणार आम्ही, किती पण कोण येऊ दे तर नाही सोडणार आम्ही.
त्यांना काय करता करू दे.
जाऊ दे जीव गेला तर.
पोलीस आम्हाला सांग बोलतात की तुम्ही या जागेत ना तुम्ही जा, आम्ही पत्रे तोडू बोलतात.
आम्हालाच बोलतात येऊन त्या. सातबारा विचारतात, सातबारा द्या, सातबारा.
आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
पोलीस आहे आम्हाला साथ द्यायला पाहिजे ना गाववाल्यांना, त्या लोकांना कशाला साथ द्यायला पाहिजे?
आम्ही जीव गेला तरी, आमचा जीव गेला तरी आम्ही या जागेत ना आमची जागा सोडणार नाही आम्ही.
याप्रकरणी स्थानिक आमदार, जिल्हा प्रशासन आणि पोलीस आयुक्तांनी तातडीने लक्ष घालण्याची गरज आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना जबरदस्तीने ताबा मिळवणे हा कायद्याच्या चौकटीच्या बाहेरचा प्रकार आहे. विकासकांनी अशा बळजबरीच्या आणि दडपशाहीच्या पद्धतीचा अवलंब केल्यास भविष्यात त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.